इथं 46,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि राष्ट्रार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. श्री माता वैष्णोदेवी कटरा ते श्रीनगर अशा दोन वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांना पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवला. राष्ट्रीय महामार्ग 701 वरील रफियाबाद ते कुपवाडापर्यंतच्या रस्ता रुंदीकरण प्रकल्पाची तसंच राष्ट्रीय महामार्ग 444 वरील शोपिया बाह्यवळण रस्त्याच्या बांधकामाची पायाभरणी देखील पंतप्रधानांनी केली. 1952 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाचा हा प्रकल्प आहे. श्रीनगरमधील राष्ट्रीय महामार्ग 1 वरील संग्राम जंक्शन आणि राष्ट्रीय महामार्ग 44 वरील बेमिना जंक्शन इथं दोन उड्डाणपूल प्रकल्पांचं उद्घाटनही त्यांनी केलं. या प्रकल्पांमुळे वाहतूक कोंडी कमी व्हायला मदत होणार आहे. कटरा इथं 350 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या श्री माता वैष्णोदेवी वैद्यकीय उत्कृष्टता संस्थेची पायाभरणी पंतप्रधानांनी केली.